लोकसभा निवडणुकीत पैशांचा अफाट वापर. संजय राऊतांचा Shivsena शिंदे गटावर आरोप. आत्ता जाग आली का? मुख्यमंत्र्यांचा पलटवार.
पण 20 तारीख झाली, आत्ता जाग आली का काय?
मुख्यमंत्री Eknath Shinde आणि Shivsena ठाकरे गटाचे खासदार Sanjay Raut यांच्यात राजकीय सामना रंगलाय. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत शिंदे गटाकडून पैशांचा अफाट वापर करण्यात आल्याचा सनसनाटी आरोप सामनातून करण्यात आला. राऊतांनी आपल्या लेखात काय म्हटलंय त्यावर एक नजर टाकूया. Eknath Shinde यांनी पैशांचा अफाट वापर या निवडणुकीत केला. प्रत्येक मतदारसंघात त्यांनी किमान 25 ते 30 कोटी रुपये वाटले. पुन्हा अनेक उमेदवार पाडण्यासाठी वेगळं बजेट. Ajit Pawar यांचा एकही उमेदवार निवडून येऊ नये यासाठी शिंदे व त्यांच्या यंत्रणेनं खास प्रयत्न केले. महाराष्ट्राच्या राजकारणात आलेल्या या समृद्धीनं अनेकांचे डोळे दिपले. विचारांवर चालणारा महाराष्ट्र या निवडणुकीत पैशांच्या धुरळ्यावर चालला, अशी रोखठोक टीका राऊतांनी केली. दरम्यान या आरोपाबाबत विचारणा केली असता आत्ता जाग आली का असा पलटवार मुख्यमंत्री शिंदेंनी केला.
अरे एवढे दिवस का लावले आरोप करायला? आता 20 तारखेला इलेक्शन झालं ना, पण 20 तारीख झाली, आत्ता जाग आली का काय? हा जावई शोध कोणी लावला? अरे आमची महायुती आहे आणि तुम्हाला सांगतो, महायुती मजबूतीने काम करते. निवडणुकांचा रिझल्ट 4 तारखेला येईल, तेव्हा कळेल सगळ्यांना, दूध का दूध पाणी का पाणी.
यंदाच्या लोकसभा निवडणुकीत मतदारांना पैसे वाटपाचे अनेक गैरप्रकार उघडकीस आले. याबद्दल निवडणूक आयोगाकडे तक्रारी करण्यात आल्या. शरद पवारांसारख्या ज्येष्ठ नेत्यांनीही पैशांच्या वापराबाबत चिंता व्यक्त केली. आता राऊतांनी थेट मुख्यमंत्र्यांवर आरोप करून राजकीय खळबळ उडवून दिली आहे. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas.